तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
26 तारखेला मंगेश आप्पा कालोखे यांची राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अतिशय क्रूरपणे, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या बदल्यात आपण सातत्याने आपण या ठिकाणी 26 तारखेला संपूर्ण खोपोली शहरातील आणि संपूर्ण मतदारसंघातील सगळेच आपण शिवसेनेचे कार्यकर्ते, सर्व संपूर्ण मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, आपण सर्वांनीच या ठिकाणी 26 तारखेपासून मंगेश आप्पाची झालेली क्रूरपणे हत्या या संदर्भात आपण ज्या पद्धतीने आपण कालोखे परिवाराच्या बरोबर आपण सर्वजण संपूर्ण शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आपण सगळेच जण ठामपणे मंगेश आप्पाच्या बरोबर ठामपणे आपण सारेजण उभे राहिलेला आहात. आजही आपण या ठिकाणचा हा कॅन्डल मार्च आपण सारेजण पाहताय की मोठ्या संख्येने माझ्या सगळ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी मानसीताईचं कुंकू ज्या नराधमांनी पुसलेलं आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आपण साऱ्या भगिनी मोठ्या संख्येने आज या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेल्या आहेत. साईबाबा नगरमध्ये मी पाहतोय की आपण सातत्याने आज 3 दिवस झाले सातत्याने आपण त्या ठिकाणी सगळ्या महिला भगिनी आपण त्या चौकामध्ये बसून राहिलेल्या आहात. आपण ह्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी कालोखे परिवाराबरोबर, मंगेश आप्पा कालोखेच्या परिवाराबरोबर त्याच्या दोन्ही मुली या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये वडिलांचं एवढं मोठं दुःख घरात असताना सुद्धा या दोघी मुलींनी कॅन्डल हातात घेऊन, बॅग हातात घेऊन मंगेश आप्पांच्या मारेकऱ्यांना, आपल्या वडिलांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, उर्वरित आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे यासाठी या दोन्ही भगिनी आपल्या वडिलांचं दुःख बाजूला ठेवून या ठिकाणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत, न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. माझी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की जे आरोपी याच्यामध्ये सहभागी आहेत त्या सर्व आरोपींवर कठोर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु ज्या आरोपींना आतापर्यंत अटक केलेली नाही त्यांना सुद्धा तात्काळ अटक या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी कॅन्डल मार्चच्या रूपाने आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सारे त्या ठिकाणी SP मॅडमला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, IGना सुद्धा निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने ज्या क्रूरपणे मंगेश आप्पाची हत्या ज्या नराधमांनी, ज्या राष्ट्रवादीवाल्यांनी या ठिकाणी केलेली आहे, त्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर जे जे FIR मधले आरोपी आहेत या सर्वच्या सर्व आरोपींना तात्काळ या ठिकाणी अटक करण्यात यावी असं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी अजून एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो, ती फार महत्त्वाची आहे की मंगेश आप्पाची हत्या झाल्यानंतर या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने अतिशय गतिमान पद्धतीने या सगळ्या आरोपींना 24 तासाच्या आतमध्ये जवळजवळ 10 आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि त्यांच्यावर सगळे रवी देवकर असेल, दर्शन देवकर असेल, त्याच्याबरोबर असणार जे जे सहकारी आहेत, ज्या लोकांची आम्हाला मंगेशच्या परिवारांना सुद्धा नावं सुद्धा माहिती नव्हती, असे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी असलेले आरोपी पोलिसांनी या ठिकाणी त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे उर्वरित आरोपी आहेत यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल. पोलीस प्रशासनाचा असणारा तपास जो आहे तो तपास गतिमान पद्धतीने सुरू आहे. मी रोज SP मॅडमशी या संदर्भात चालू काय काय घडामोडी आहेत, नक्की काय काय प्रोग्रेस होतोय या संदर्भात सुद्धा रोज माझी त्यांच्याशी चर्चा होत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ह्या गुन्ह्यामध्ये पोलीस SP madam दलाल मॅडमनी या ठिकाणी केलेलं. एक महिला भगिनी SP म्हणून या ठिकाणी रायगडला आलेली आहे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी त्यांनी सुद्धा फार मोठं पाऊल उचलून एक 8 टीम या सगळ्या आरोपींना पकडण्यासाठी तात्काळ त्या ठिकाणी रुजू केलेल्या होत्या आणि त्या त्या 8च्या 8 तुकड्यांच्या माध्यमातून हे जवळजवळ 10 आरोपी आतापर्यंत जेलबंद करण्यात या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून हा आपला लढा जो आहे मंगेश आप्पाच्या परिवाराला न्याय देण्यासाठी, मंगेश आप्पाने आतापर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून तळागाळातील असणाऱ्या गोरगरिबांची सेवा करण्याचं काम मंगेश आप्पांनी साईबाबा नगर आणि संपूर्ण खोपोली शहरामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी जे योगदान शिवसेनेसाठी दिलेलं आहे, खोपोलीकरांसाठी दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्या परिवारावर त्याच्यावर झालेला हा क्रूरपणे हल्ला या संदर्भात त्याच्या दोन्ही मुली असतील, त्याची मानसीताई असेल, या सगळ्या परिवारांना न्याय देण्यासाठी सातत्याने आपल्याला हा लढा सुरू ठेवायचा आहे. तुम्ही बरोबर आहात ना? सगळेजण ठामपणे माझ्या बरोबर उभे राहा. मी ह्या आरोपींना फाशीपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. मी मंगेश आप्पा आणि संपूर्ण परिवारासाठी या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की मला कोणत्याही याच्यासाठी त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी जायला लागत चालेल, कोर्टाचे दार असेल, कायदेशीर कारवाई असेल, ज्या ज्या गोष्टी आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसता येतील या नराधमांना फाशीपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्यासाठी सगळ्या गोष्टी शिवसेना संपूर्ण परिवार म्हणून मंगेश आप्पा सुद्धा आपला शिवसेनेचा परिवार आहे आणि मंगेश आप्पावर झालेला हा क्रूरपणे हल्ला, हा भ्याड हल्ल्याचा आपण सारेजण या ठिकाणी निषेध करत आहोत. त्यामुळे आपण आज जे काय पोलिसांनी आतापर्यंत कारवाई केलेली आहे ती आजपर्यंत समाधानकारक आहे, पण पुढील 2 दिवसामध्ये त्यांनी 2 ते 4 दिवसामध्ये उर्वरित जे आरोपी आहेत त्यांचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून त्यांना सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी अशी सुद्धा आपण त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. मला पूर्णपणे पोलीस प्रशासनावर या ठिकाणी विश्वास आहे की लवकरात लवकर हे उर्वरित आरोपींना सुद्धा अटक केली जाईल. आपण असंच कायमस्वरूपी आता मंगेश आप्पाच्या परिवाराला मंगेश आप्पाची झालेली निर्घृणपणे हत्या, त्याचा जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही, त्या परिवाराला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण सर्व खोपोलीतील सर्वसामान्य जनता, शिवसैनिक, शिवसेनेच्या महिला भगिनी, सगळ्या रणरागिणी आपण ठामपणे या परिवाराच्या बरोबर आपण ठामपणे उभं राहायचं आहे. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी सांगतो, कोणीही कार्यकर्त्यांनी मंगेश आप्पाच्या असणारा मित्रपरिवार असेल यांना सुद्धा सगळ्यांना सांगतो, कोणी सुद्धा आपण चुकीचा प्रकार या ठिकाणी करायचं नाही. आपण जो कॅन्डल मार्च या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण काढलेला आहे याला गालबोट लावण्याचं काम कुठल्याही एक चुकीच्या एका कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करायचं नाही. माझी सगळ्यांना हात जोडून या ठिकाणी विनंती आहे की आपण कायदेशीर पद्धतीने न्याय घेऊ आणि कायदेशीर पद्धतीने आपल्याला न्याय मिळाला नाही तर मग मात्र शिवसेना पद्धतीने आपण रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी मंगेश आप्पाला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रपणे ठामपणे उतरू. मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या दोन्ही भगिनीबरोबर, माझ्या दोन्ही मुली आहेत या मुलींबरोबर मी ठामपणे मंगेश आप्पाच्या मुली म्हणजे माझ्या मुली, कारण मंगेश आप्पा हा माझ्या मुलासारखा, माझ्या भावासारखा, माझ्या मित्रासारखा, सर्व माझ्याबरोबर सावलीसारखा उभा होता. मंगेश आप्पाचं दुःख माझ्या मनात काय आहे ते मी तुम्हाला व्यक्त करू शकत नाही. एवढा हा जवळचा माझा सहकारी, जवळजवळ 20 वर्ष माझ्याबरोबर सावलीसारखा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून उभा राहिलेला हा माझा आप्पा, आज याची क्रूरपणे जी हत्या झालेली आहे, मी आमदार असताना, सत्ता आपली असताना त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, याच्यासारखं दुःख आपल्यासाठी नाही. आणि म्हणून या सगळ्या नराधमांना फाशीची सजा झाली पाहिजे. यासाठी आपण सातत्याने आपण कायदेशीर पद्धतीने हा लढा सुरू ठेवू. तुम्ही सारेजण माझ्याबरोबर ठामपणे उभे राहा. आज सर्वांनी कॅन्डल मार्चमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग दाखवल्याबद्दल मी मनापासून मंगेश आप्पाचं परिवार आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी सगळ्यांचं ऋणी आहे की आपण मंगेश आप्पाच्या परिवारासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलात. जसं या ठिकाणी आलात अशाच पद्धतीने आपण साईबाबा नगरपर्यंत जे जे ज्या ज्या ठिकाणी असतील त्यापर्यंत आपण जायचं आहे. शांत पद्धतीने आपण जे काही आपल्या भावना होत्या त्या सगळ्या आपण या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे आता आपण शांत पद्धतीने संयमाने या ठिकाणी आपण साईबाबा नगरपर्यंत जायचे अशी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. मंगेश अप्पा कालोखे यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून आपण पाहताय की मंगेश आप्पा यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि जे आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले नाहीत या सर्वांना तात्काळ जेलबंद केलं पाहिजे, असे आम्ही आजच्या निवेदनामध्ये या ठिकाणी Khopoli police station, Raigad SP madam यांनासुद्धा सगळ्यांना निवेदन आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आजचा कॅन्डल मार्च आपण सारेजण पाहताय की मोठ्या संख्येने महिला भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मंगेश आप्पा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण खोपोली शहरामध्ये अतिशय सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा माझा सहकारी, हा माझा कार्यकर्ता, अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून शिवसेनेचं त्या परिसराचं संपूर्ण खोपोली शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मंगेश आप्पांच्या रूपाने या ठिकाणी होत होतं आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यामुळे विरोधकांनी, राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी मंगेश आप्पा यांची पराजय त्यांच्या पत्नी पडलेला नाही आणि म्हणून त्यांची क्रूरपणे, निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून हा जनाक्रोश मोर्चा, हा कॅन्डल मोर्चा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी मंगेशच्या दोन्ही मुलीसुद्धा या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. संपूर्ण कुटुंब, त्याचे भाऊ असेल, त्याचा परिवार असेल, मंगेश आप्पांचं सगळं कुटुंब ह्या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या संख्येने खोपोली शहरातील सगळेच माझे पदाधिकारी असतील आणि सर्व खोपोलीतील सर्वसामान्य जनता ही मंगेश आप्पाच्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे राहिलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे पुन्हा एकदा की आपण तात्काळ जे आरोपींना अरेस्ट केलेले नाही त्यांनी अरेस्ट त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी. आणि ज्या पद्धतीचं 26 तारखेपासून जर ज्या आरोपींनी मंगेश आप्पाची हत्या केली त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जवळ 10 आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झालेले आहेत आणि या 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींना सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी अटक होईल अशी अपेक्षा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी आहे. रायगडच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी SP madam, आमच्या दलाल मॅडम यांनी सुद्धा फार मोठं योगदान आणि संपूर्ण पोलीस टीमने तात्काळ यांच्यावरती कारवाई त्या ठिकाणी करून 24 तासामध्ये बरेचसे आरोपी त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आमचा पोलीस प्रशासनावर सुद्धा पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हे क्रूर कृत्य संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि म्हणून तात्काळ कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. शिंदेसाहेबसुद्धा त्या ठिकाणी मंगेश कालोखे यांच्या परिवारांना भेट देण्यासाठी काल येऊन गेलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा तात्काळ त्या ठिकाणी उर्वरित आरोपी अटक करून यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आमच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी हरपलेला आहे आणि शिंदेसाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशी प्रवृत्ती खेचून काढली पाहिजे आणि यासाठी संपूर्ण खोपोली शहरातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मंगेश आप्पांच्या सर्व मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, उर्वरित आरोपींना अटक केली गेली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.